दरम्यान कोल्हापूर आणि बेळगावचे सुमारे दोनशे पर्यटक सध्या या जम्मू काश्मीरमधील जिल्ह्यातील सर्व पर्यटक सुरक्षित असल्याची माहिती मिळते. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटक पर्यटनासाठी गेलेत. कोल्हापूर आणि बेळगावचे सुमारे दोनशे पर्यटक आहेत. सध्या या जम्मू काश्मीरमध्ये जिल्ह्यातले हे सर्व पर्यटक सुरक्षित असल्याची माहिती कळते आहे. कोल्हापूर आणि बेळगावचे दोनशे पर्यटक तिथे अडकले होते आणि आता हे सर्व पर्यटक सुरक्षित असल्याची माहिती समोर येते आहे. हे पर्यटक हे पर्यटनासाठी पहलगाममध्ये गेले होते. कोल्हापूर आणि बेळगावचे हे पर्यटक तिथे अडकले होते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पुजारी आहेत. विशाल, या हल्ल्यानंतर आता बेळगावचे आणि कोल्हापूरचे दोनशे पर्यटक सध्या तिथे अडकले होते, ते सुरक्षित असल्याचं कळते. आणखी काय अपडेट्स मिळत आहेत?
नक्कीच दीपाली, जम्मू काश्मीर मधल्या पहलगाममध्ये जो हल्ला झाला या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर जर पाहायचं झालं तर महाराष्ट्रातले अनेक पर्यटक जे आहेत ते जम्मू काश्मीरमध्ये पोहोचलेले आहेत. विशेषतः कोल्हापूर आणि बेळगाव यासारख्या ठिकाणाहून जवळपास दोनशेहून अधिक पर्यटक जे आहेत ते जम्मू काश्मीरमध्ये असल्याची सध्या माहिती जी आहे ती मिळते. एक सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे दिलासादायक बातमी बातमी म्हणजे हे पर्यटक जे आहेत ते सुरक्षित असल्याची माहिती जी आहे ती मिळते. खरं तर या सगळ्या पर्यटकांचे जे नातेवाईक जे आहेत ते काल ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस त्यानंतर अनेक ना-, नातेवाईकांनी त्यांना फोन करण्याचा देखील प्रयत्न केलेला होता. मात्र जम्मू काश्मीरमधले पोस्टपेड सेवा सुरू असल्यामुळं या नातेवाईकांशी संपर्क काही जणांचा होऊ शकत नव्हता. मात्र जे सहल नियोजक होते ते त्यांनी याबाबत ज्या या नातेवाईकांशी संपर्क साधला असता हे जे सगळे पर्यटक जे आहेत ते सध्या सुखरूप असल्याची माहिती जी आहे ती कुठेतरी मिळते. त्यामुळे एक तात्पुरता एक दिलासा जो आहे तो पाहायला मिळतोय. मात्र नातेवाईकांना जोपर्यंत हे पर्यटक जे आहेत ते आपल्या ठिकाणी पोहोचत नाहीत तोपर्यंत धाकधूक जी आहे ती लागलेलीच असल्याची पाहायला मिळणार आहे. मात्र ही सगळी परिस्थिती जर पाहायची झाली तर जी जम्मू काश्मीरमध्ये जे पर्यटक जातात त्या पर्यटकांवर असा हल्ला झाल्यामुळे कुठेतरी आता जे सहलीचं नियोजन करतायत त्यांना सुद्धा आता भीतीचं वातावरण जे आहे ते निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. ज्यांनी या सहलीसाठी तिकीट बुकिंग केलेले होते त्यातल्या काही जणांनी आता ही तिकीट रद्द करायला सुद्धा सुरुवात केल्याची माहिती जी आहे ती कुठेतरी मिळते. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आणखी एक सगळ्यात महत्वाचं पाहायचं झालं तर येणाऱ्या काळात जे पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये जाणार आहेत किंवा जाण्याचा प्रयत्न करतायत ते याबाबत सुद्धा आता विचार करण्याची शक्यता आहे. त्यामुळे केंद्र सरकार याबाबत काय निर्णय घेतं हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. आणखी एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये आणखी काही पर्यटक सुद्धा गेलेले आहेत जे ढगफुटीमुळे अडकल्याची माहिती जी आहे ते मिळते. आता सगळी परिस्थिती जर पाहिली तर आता हे पर्यटक जे आहेत, पर्यटक जे आहेत ते कोल्हापुरात जोपर्यंत पोहोचत नाहीत तोपर्यंत यांच्या नातेवाईकांमध्ये एक चिंतेचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळणार आहे. प्रशासनाकडून वारंवार सांगितलं जातं की काळजी करू नका, पर्यटक जे आहेत ते सुखरूप आहेत. मात्र आता सगळी परिस्थिती पाहिली तर जोपर्यंत पर्यटक जे आहेत ते कोल्हापुरात पोहोचत नाहीत तोपर्यंत नातेवाईक जे आहेत ते चिंतेतच असतील अशी परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळते. दीपाली.
निश्चितच धन्यवाद विशाल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.